बघा, दोडामार्ग तालुक्याची निर्मिती हीच मुळात नारायण राणे साहेबांनी ज्यावेळेला ते महसूल मंत्री होते. तुम्हाला मागे आवाज ऐकू येतो ना? आवाज येतोय? महसूल मंत्री ज्यावेळेला होते राणे साहेब, त्यावेळेला त्यांनी दोडामार्ग तालुक्याची निर्मिती केली. आज दोडामार्ग तालुक्याची निर्मिती झाल्यामुळे आपलं तहसीलदार ऑफिस इथं आहे, पंचायत समितीला मी नवीन इमारतीला पैसे दिलेले आहेत, आपल्याकडे I T I झालेला आहे, आपल्याकडे आता नवीन हॉस्पिटल पस्तीस कोटी रुपयाचं होतं आहे. तर एकदा तरी ज्या माणसाने आपल्याला तालुका दिला त्याला एकदा तरी आपण मतदान करायला पाहिजे की नाही? बरोबर आहे ना? म्हणून गावातल्या सगळ्यांना सांगा, या वेळेला एकदा तरी मतदान राणेसाहेबांना झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी असते की अनेक वेळेला वाद होऊ शकतात, भावाभावामध्ये सुद्धा भांडणं होऊ शकतात, त्यामुळे भाऊ भाऊ काय वेगळे होत नाही. शेवटी आम्ही सगळे कोकणी माणसं आहोत. कोकणी माणूस म्हणून आम्ही विचार कोणाचा केला पाहिजे? तुमचा केला पाहिजे, तुमच्या विकासाचा विचार केला पाहिजे. आम्ही जर आपापसात भांडत बसलो तर तुमचा विकास थांबणार, बरोबर आहे की नाही? ज्या वेळेला झाला संघर्ष तो झाला, त्यावेळेला तो कधीही व्यक्तिगत पातळीवर गेलेला नव्हता, बरोबर? आज सुद्धा राणे साहेबांच्या घरी गणपतीचं गणपती असला की मी त्यांच्या घरी जाऊन येतो, त्यांचं एखादं काम असेल ते मला सांगतात. आणि त्याच्यामुळे हे जे जुने लो उबाठाची लोक आहेत हे विनाकारण काहीतरी बोलत असतात. गेल्या दहा वर्षामध्ये एक भांडणं मारामाऱ्या झालेलं तुम्ही पेपरमध्ये वाचले का? पूर्वी नेहमी आपापसात सगळे कार्यकर्ते भांडायचे, आता ही पद्धत बंद झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत झाल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक मोठे उद्योग येत आहेत आणि मोठे उद्योग यायचे असले तर आपल्याकडे उद्योगमंत्री कोण आहेत? नारायण राणे साहेब आहेत, बरोबर आहे ना? त्यांचं मंत्रीपद आहे हे राणे साहेबांच्या स्वतःचं कर्तृत्वाने मिळालेलं ते मंत्रीपद आहेच, परंतु ते मंत्रीपद तुमचं सुद्धा आहे, लक्षात ठेवा. त्यांना निवडून दिल्यानंतर हे मंत्रीपद आपल्याकडे राहणार आहे, कोकणाकडे राहणार आणि कोकणाला मग ते वेगवेगळे कार्यक्रम देऊ शकतात, वेगवेगळा निधी देऊ शकतात. आता त्यांनी एक ट्रेनिंगची मोठी इन्स्टिट्यूट काढली आहे दोनशे कोटी रुपये खर्च करून. मग त्या ठिकाणी आपली मुलं ट्रेनिंग घेतील, त्यांना नोकऱ्या मिळतील. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेगवेगळ्या स्कीम मी तुमच्यासाठी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये काजूसाठी ज्या स्कीम आहेत, त्याच्यासाठी आपल्या भात शेतीसाठी स्कीम आहेत, त्याच्यामध्ये पर्यटनाच्या स्कीम आहेत, महिलांसाठी उद्योगाच्या स्कीम आहेत. परंतु कसं होतं की मी स्कीम देत राहतो, पैसे पाठवतो, तुम्ही जोपर्यंत त्याच्यासाठी अर्ज करणार नाही तोपर्यंत माझ्यापर्यंत येऊ शकणार नाही, मी मंजुरी देऊ शकणार नाही. म्हणून मी ठरवलं होतं की एकदा तरी तुम्हा लोकांना भेटून जायचं. तुम्ही मला एवढी वर्ष आमदार केला म्हणून मी मंत्री होऊ शकलो, आपोआप कोण मंत्री होत नसतो. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की हे जे येऊन प्रचार करतात की मुळात आम्ही गेल्या वेळेला मी उभा राहिलो, त्याला काय म्हणून उभा राहिलो? भाजप आणि सेनेचा उमेदवार म्हणून उभा राहिलो, युतीचा उमेदवार म्हणून उभा राहिलो, एकटा काय शिवसेनेचा उमेदवार म्हणून उभा राहिलो नाही, भाजप सेना युतीचा उमेदवार, अधिकृत उमेदवार म्हणून मी उभा राहिलो, तुम्ही मला निवडून दिलं. महाराष्ट्रातल्या लोकांनी साठ पासष्ट ज्या शिवसेनेच्या निवडून दिल्या किंवा एकशे पाच सीट भाजपच्या निवडून दिल्या, काय म्हणून दिलेल्या होत्या? युतीच्या म्हणून दिल्या.
भाजपच्या लोकांनी शिवसेनेला मतदान केलं, शिवसेनेच्या लोकांनी भाजपला मतदान केलं आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या सीट निवडून आल्या. उद्धव साहेबांचं काय भांडण झालं आम्हाला माहिती नाही. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल किंवा कुठल्याही कारणासाठी ते युती सोडून ते बाहेर गेले. आम्ही तर त्यांच्याबरोबर फक्त आम्ही आमदार म्हणून होतो. आम्ही त्यांना सातत्याने सांगत होतो की आज मोदी साहेब पंतप्रधान आहेत, जर महाराष्ट्राची प्रगती करायची असेल दिल्लीवरून पैसा यायला लागतो, महाराष्ट्राची प्रगती होणार नाही. का लस सगळी मोफत कोणी दिली? मोदी साहेबांनी लस मोफत दिली. मी त्यांची दोघांची मिटिंगसुद्धा घडवून आणली. त्यांनी कबूल केलं की परत महायुतीचं एकत्र सरकार स्थापन करूया. इथं आल्यानंतर पवार साहेबांनी त्यांना जे काय सांगितलं असेल त्यांनी ते पुन्हा एकदा रद्द केलं. त्याच्यामुळे सगळे आमदार नाराज झाले. त्यांचं म्हणणं काय होतं की आम्ही युती म्हणून निवडून आलो, युती म्हणून आपण जाऊया. त्याच्यामुळे कोणा जी काय बदनामी ते करतायत शंभर टक्के खोटी आहे. कोकणी मनुष्य तर पैशाला विकला जाऊच शकत नाही. कोकणी मनुष्य कसा असतो, मोडतो मोडेल तर चालेल परंतु वाकणार नाही, असा मनुष्य असतो कोकणी मनुष्य. तर मी कोकणी माणसांचं प्रतिनिधित्व करतो. मी राणे साहेबांच्या बरोबर शंभर टक्के एकत्र आम्ही आलो. कशासाठी आलो? तुमच्यासाठी. उद्या तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. इथं वेगवेगळ्या स्कीम आहेत. आता बघा, हत्तींचा इथं उपद्रव होतो. हत्तीचा विषय कोणाकडे आहे? केंद्राकडे. माझ्याकडे तर नाही, राज्याकडे. केंद्राकडे गेला विषय. त्याला राऊतांनी काय केलं? काहीच नाही केलं. राणेंच्याकडे मी गेलो असतो तर राणेंनी निदान वनमंत्र्यांना बोलवून घेतलं असतं, काहीतरी केलं असतं. आपण आता इलेक्शनमध्ये काय करता येत नाही, आचारसंहिता आहे. इलेक्शन संपल्याबरोबर आपण त्यांना घेऊन मिटिंग करूया. हा इथं प्रश्न सुटणार नाही, केंद्राकडून परवानगी घ्यायला लागेल की निदान त्यांना बेशुद्ध करून तरी मागचा एरिया आम्ही डिक्लेअर केलेला आहे वनक्षेत्र म्हणून, म्हणजे तो प्राण्यांसाठी, तिथं त्यांना आपण हे करूया. परंतु तुमची काजूची लागवड असते, काजूचं रस काढण्यासाठी प्रत्येकाला आपण मशीन देण्याची स्कीम जाहीर केलेली आहे. पंच्याहत्तर हजार रुपयाची मशीन ही तुम्हाला पंच्याहत्तर टक्के सबसिडीने देण्यात येईल. तुम्ही काजूचा रस काढल्यानंतर त्याच्यापासून सिरप बनवायचं आणि ते सिरप विकत घेऊन त्याच्यापासून पेय बनवायची सुद्धा स्कीम तयार केलेली आहे.